नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या ह्या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 22 फेब्रुवारीला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे माघी गणेश जयंती. दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला माघी गणेश जयंती ही साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती असं म्हटलं जातं. त्याचबरोबर ही गणेश जयंती माघ महिन्यामध्ये येते, म्हणून या जयंतीला माघी गणेश जयंती असे सुद्धा म्हटले जाते. यावर्षी गणेश जयंती ही गुरुवारी असल्यामुळे सर्वार्थ सिद्धी योग तयार झालेला असून रात्री भद्र आणि दिवसभर पंचक पाळण्यात येणार आहे. आणि आपण दरवर्षी चतुर्थीला दिवसभर गणपती बाप्पांचं व्रत करून संध्याकाळी चंद्राची पूजा करत असतो आणि यानंतर हे व्रत सोडत असतो. परंतु या गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला चंद्रग्रहण पाहण्यासाठी सक्त मनाई आहे. असे म्हटले जाते की या दिवशी चंद्राची पूजा केली जात नाही. माघी गणेश जयंती हा एक विशेष दिवस आहे, कारण या दिवशी गणेशाची पूजा केल्याने अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात आणि जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून येतात. माघ महिन्याच्या चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने मानसिक, शारीरिक, आर्थिक फायदे होतात. त्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी ऊर्जा आणि शक्ती मिळते. तसेच गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता देखील मानले जातात. तसेच गणपती बाप्पा विघ्नहर्ता देखील आहेत. जो व्यक्ती गणपती बाप्पांची या दिवशी मनोभावे पूजा करतो त्यावर व्यक्तीवरती गणपती बाप्पांचा आशीर्वाद कायम राहतो. गणपती बाप्पा हे सर्व देवतांपेक्षा अत्यंत हुशार देवता आहेत. त्यामुळे चतुर्थीचं व्रत हे खास करून मुलाबाळांसाठी केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी मुलांसाठी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर या गुरुवारी माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु प्रत्येक आईने मुलांसाठी गणपती बाप्पांना एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने मुलांचे सर्व दोष आणि अडचणी नष्ट होतील.
अभ्यासात, नोकरीत मुलांची भरभरून अशी प्रगती होईल, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल अशी कोणती वस्तू आहे जी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी माघी जयंतीला करायचा आहे. या माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्या सर्वांना व्रत देखील करायचं आहे. अगदी लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत या दिवशी सर्वांनी व्रत करावं. या व्रताचे आपल्याला खूप जास्त फायदे होत असतात, कारण या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता आणि या दिवशी गणपती बाप्पांचा वाढदिवस असतो, म्हणून या पृथ्वीवरती गणेश तत्व जे आहे ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि या काळामध्ये केलेली पूजा उपाय हे खूप प्रभावी ठरतात. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे मुलांसाठी, तो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचाच आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो 100% खात्रीशीर आहे. त्यामुळे प्रत्येक आईने न चुकता आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर पहा, प्रत्येक आई वडिलांचा आपल्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, प्रत्येक क्षेत्रात यश मिळवावं, त्यांची भरभरून प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, त्यांच्यावर कुठलीच दुःख संकट अडचणी येऊ नये, मुलांनी हट्टीपणा करू नये, सांगितलेलं सर्व ऐकावं असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. परंतु या सर्व गोष्टी मुलं आपल्या मनासारख्या करतील असं नाही. जी बघा घरात लहान मुलं असतील ती सारखी चिरचिर करतात, हट्टीपणा करतात आणि बघा किंवा मग सतत आजारीसुद्धा पडतात. जी मोठी मुलं आहेत शाळेत जातात, शिक्षण घेतात, तर त्यांना कधीकधी अभ्यास करावा असं वाटत नाही, त्यांचं मन जे आहे अभ्यासामध्ये लागत नाही. तसेच मुलं जो काही अभ्यास करतात तर तो त्यांच्या लक्षात राहत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं, मुलं भरपूर अभ्यास करतात, खूप प्रयत्न करतात, परंतु त्यांना काहीच आठवत नाही. परीक्षेला बसल्यानंतर त्यांच्या काहीच लक्षात राहत नाही आणि म्हणून मुलांना त्यांच्या मनासारखं यश मिळत नाही. त्याचबरोबर जी मुलं भरपूर शिकलेली आहेत त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल किंवा लग्नाच्या वयाची मुलं मुली आहेत त्यांचा विवाह योग जुळून येत नसेल, तर सर्वांच्या समस्या दूर होण्यासाठी हा फक्त एक उपाय तुम्हाला गुरुवारी माघी गणेश जयंतीला करायचा आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान करायचं, आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्या देवघरात असेल तर मूर्तीवर तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना त्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे, कारण या गणेश जयंतीला तिळाचं खूप महत्त्व आहे. आणि अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं किंवा ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा. फोटो असेल तर स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्या. आणि जेव्हा तुम्ही बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करणार आहे तर अभिषेक केलेलं जे तीर्थ असेल तर ते मुलांना तुम्हाला पाजायचं आहे. तर या पाण्यामध्ये, या तीर्थामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मकता, दैवी शक्ती असते, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. आणि जेव्हा आपण हे तीर्थ मुलांना देतो तेव्हा मुलांची बुद्धी तल्लख होते, वाढत असते आणि एकाग्रता वाढत असते. म्हणून 2 थेंब का होईना मुलांना अवश्य पाजायचं. उरलेलं पाणी तुम्ही पिण्याच्या माठामध्ये टाकू शकता. पंचामृताने अभिषेक केला असेल तर पंचामृत थोडं थोडं सगळ्यांनी प्रसाद म्हणून घ्यायचं आणि उरलेलं तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडाला घाला. यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, पांढरे तीळ, त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा. त्यानंतर बघा या सर्व काही अर्पण करायचं आणि हा जो उपाय आहे तर तो मी सांगणार आहे तो तुम्ही करायचा. जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा करू शकता. आता हा उपाय तुम्ही घरी केला चालेल किंवा मग मंदिरामध्ये जाऊन केला तरीसुद्धा चालेल. आता हा उपाय जर तुम्ही घरी करणार असाल तर घरी उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा, धूप अगरबत्ती लावायची. ज्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या मुलांना आपल्या समोर बसवायचं, आसन घ्यायचं, आसनावरती त्यांना बसवायचं आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत. अखंड लवंगा घ्या, फुलवाल्या, तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका. आणि या 2 लवंगा मुलांच्या हातात द्यायच्या आणि 11 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं. 11 वेळा शक्य नसेल तर 3 वेळा पठण करायचं आणि शेवटी तुम्हाला एकदा फलश्रुती म्हणायची आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. 3 वेळा अथर्वशीर्षमची पठण करून झालं की शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आणि यानंतर ओम गण गणपती नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा. आणि या 2 लवंगा ज्या आहेत त्या आपल्या मुलांच्या हातून गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. तुमच्या मुलांच्या जीवनात या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करून तुमची जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी, मुलांचे सर्व संकट अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ते 2 ते 3 तास लवंगा गणपती बाप्पांसमोर ठेवायच्या. त्यानंतर गणपती बाप्पांसमोरून उचलून त्या तुम्हाला तुमच्या मुलांना खायला द्यायच्या. जर तुमची मुलं मोठी असतील, मुलांना वाचता लिहिता येत असेल तर जी काही सेवा मी तुम्हाला सांगितली गणपती अथर्वशीर्षमची सेवा, ती तुम्ही स्वतः मुलांकडून करून घ्या. मुलं लहान असतील, मुलांना वाचता येत नसेल तर मग आई किंवा वडिलांनी किंवा आजी आजोबांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालतो. तसेच तुमची मुलं जर लहान असतील तर लवंगा खाणार नाहीत, कारण लवंगा थोड्याशा तिखट असतात. मग काय करायचं, एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा आणि त्यामध्ये त्या लवंगा टाकून तो पदार्थ मुलांना खाऊ घालू शकता. लवंगा टाकताना त्या पूर्ण बारीक करा, पावडर तयार करा आणि मग त्या पदार्थामध्ये तुम्ही टाकू शकता. आणि जर तुमची मुलं मोठी असतील तर तुम्ही स्वतः ह्या लवंग ज्या आहेत त्या मुलांना खाऊ घालू शकता. आता जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, ही सेवा करता येणार नाही, कारण हा उपाय केल्यानंतर काही वेळानेच त्या लवंगा आपल्याला मुलांना खायला द्यायच्या आहेत. लवंगामध्ये प्रचंड दैवी शक्ती असते, बाप्पांचा आशीर्वाद असतो आणि आपण ह्या अभिमंत्रित करून गणपती बाप्पांना त्या अर्पण करतो आणि त्यानंतर त्या मुलांना खायला देतो, तेव्हा मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या 100% दूर होतात. हा उपाय केल्याने तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला अनेक सकारात्मक बदल दिसून येतील. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून मुलांसाठी घरातील बाकी कोणी हा उपाय करू शकतो. तर हा उपाय तुम्ही उद्या गुरुवारी माघी गणेश जयंतीला नक्की करा. आणि ज्यांच्या घरामध्ये खरंच लहान मुलं, शिक्षण घेणारी मुलं आहेत तर त्यांनी हा उपाय नक्की करायचा. करून बघा आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला स्वतः त्याचा अनुभव जो आहे तो आल्याशिवाय राहणार नाही. तर अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ही माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ.